सोमवार सायंकाळपर्यंत जायकवाडी धरणात 46% पाणीसाठा होता. मात्र सातत्याने सुरू असलेल्या पावसामुळे या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली. मागील 24 तासात धरणाच्या पाण्यात 10% वाढ झाली आहे. त्यामुळे जायकवाडी धरणात 55% अधिक पाणीसाठा सध्या उपलब्ध झाला आहे. धरण निम्म्याहून अधिक भरल्याने प्रशासनासह नागरिकांनी देखील सुटकेचा निश्वास सोडला आहे. सोमवार सायंकाळपर्यंत जायकवाडी धरणात 46% पाणीसाठा होता. मात्र सातत्याने सुरू असलेल्या पावसामुळे या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली. मागील 24 तासात धरणाच्या पाण्यात 10% वाढ झाली आहे. त्यामुळे जायकवाडी धरणात 55% अधिक पाणीसाठा सध्या उपलब्ध झाला आहे. धरण निम्म्याहून अधिक भरल्याने प्रशासनासह नागरिकांनी देखील सुटकेचा निश्वास सोडला आहे. सोमवार सायंकाळपर्यंत जायकवाडी धरणात 46% पाणीसाठा होता. मात्र सातत्याने सुरू असलेल्या पावसामुळे या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली. मागील 24 तासात धरणाच्या पाण्यात 10% वाढ झाली आहे. त्यामुळे जायकवाडी धरणात 55% अधिक पाणीसाठा सध्या उपलब्ध झाला आहे. धरण निम्म्याहून अधिक भरल्याने प्रशासनासह नागरिकांनी देखील सुटकेचा निश्वास सोडला आहे. सोमवार सायंकाळपर्यंत जायकवाडी धरणात 46% पाणीसाठा होता. मात्र सातत्याने सुरू असलेल्या पावसामुळे या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली. मागील 24 तासात धरणाच्या पाण्यात 10% वाढ झाली आहे. त्यामुळे जायकवाडी धरणात 55% अधिक पाणीसाठा सध्या उपलब्ध झाला आहे. धरण निम्म्याहून अधिक भरल्याने प्रशासनासह नागरिकांनी देखील सुटकेचा निश्वास सोडला आहे.